अजीज भाई,
तिथं बसल्यावर अंधार पडतो
सर्वप्रथम
याच्यामुळं.
ज्ञानेश्वर काका चौधरी यांचे मी आभार मानतो. त्यांनी मला इथे निमंत्रित केलं, बोलावलं, <clears throat> आपली सर्वांची शब्दरूपी सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. गझल असो की कविता, ही माणसं जोडण्याचं काम करते. एक मोठं जंगल होतं, त्या जंगलाला आग लागली होती. सर्व प्राणी पक्षी आपला जीव वाचवण्यासाठी पळत होते. मात्र एक चिमणी चोचीमध्ये पाणी आणून त्या आगीवर टाकत होती. हे एका प्राण्यानं बघितलं आणि त्याला म्हणाला तिला म्हणाला, अगं चिमणी, तुझ्या एवढ्याशा चोचीतल्या त्या पाण्याने ही आग विझणार आहे का? त्यावर चिमणी काय म्हणाली, हे उत्तर महत्त्वाचं आहे. चिमणी म्हणाली, मला माहीत नाही आग विझेल की नाही, परंतु जेव्हा या आगीचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस माझं नाव आग विझवणाऱ्यामध्ये असेल, आग लावणाऱ्यामध्ये नसेल. माझी गझल मोठ्या जंगलाला आग लागलेल्या त्या आगीवर पाणी, चोचीमध्ये पाणी आणून टाकण्यासारखी आहे. द्वेषाची आग लागलेली आहे, द्वेषाचा वापर सुरू आहे. सयाने लोग नफरत की सियासत कर रहे हैं. अजय भाई, <clears throat> सयाने लोग नफरत की सियासत कर रहे हैं, धर्म के नाम पर अपनी तिजारत कर रहे हैं. हमारा ये जहां सारा सलामत है उन्हीं से, यहाँ पर कुछ दीवाने जो मोहब्बत कर रहे हैं, यहाँ पर कुछ दीवाने जो मोहब्बत कर रहे हैं. आणि एक दिवाना प्रेम करणारा तुमच्या पुढे उभा आहे. माझा प्रेमावर विश्वास आहे. द्वेषानं सत्यानाश होते आणि प्रेमच या जगाला तारू शकते. यार हो क्षमा कर चला, यार हो क्षमा कर चला, माणसे जमा कर चला. आणि ही माणसे आहेत कुठे? लोक का इथे तिथे शोधतात माणसे, लोक का इथे तिथे शोधतात माणसे, माणसामध्येच तर राहतात माणसे, माणसामध्येच तर राहतात माणसे. संपतात थांबुनी चायनीज बाहुले, संपतात थांबुनी चायनीज बाहुले, थांबल्यावरी पुन्हा चालतात माणसे, थांबल्यावरी पुन्हा चालतात माणसे. मोडके हृदय मला रोज हेच सांगते, मोडके हृदय मला रोज हेच सांगते, धन्य लोक तेच जे जोडतात माणसे, धन्य लोक तेच जे जोडतात माणसे, जोडतात माणसे. अशी माणसं जिवंत आहेत म्हणून माणुसकी जिवंत आहे, खरे प्रेम करणारी माणसं जिवंत आहेत. इतके कळले जीव तुझ्यावर जडल्यावर, इतके कळले जीव तुझ्यावर जडल्यावर, माणूस तरतो प्रेमामध्ये बुडल्यावर.
वा वा वा.
एक गझल सुगंधी बाग आहे, ती गझल सुरुवातीला सादर करतो बघा. <clears throat> प्रेमाची गझल आहे. सुगंधी बाग आहे ती, तिला माहीत ही नाही. सुगंधी बाग आहे ती, तिला माहीत ही नाही. तिच्या श्वासापरी दरवळ जुई जाईत ही नाही. तिच्या श्वासापरी दरवळ जुई जाईत ही नाही. गझलच्या दोन ओळीचा जो एक शेर असतो, दुसरी ओळ संपल्यानंतर जर ती आवडली तर दाद द्यायची असते. हा संवाद असतो गझलकार आणि रसिकमधला. सुगंधी बाग आहे ती, तिला माहीतही नाही. तिच्या श्वासापरी दरवळ जुई जाईतही नाही. अशी त्या पैंजनाची छन, अशी त्या काकणाची खन, अशी त्या पैंजनाची छन, अशी त्या काकणाची खन, कुण्या संगीतकाराचे असे संगीतही नाही. कुण्या संगीतकाराचे असे संगीतही नाही. तिच्या गालावरी ती खळ, आहा तीळ ओठावर. तिच्या वरी ती खळ आहा हा तीळ ओठावर, असे सौंदर्य तर राजा तुझ्या राणीतही नाही. असे सौंदर्य तर राजा तुझ्या राणीतही नाही. एके ठिकाणी कार्यक्रमाला गेलो होतो. संध्याकाळचं जेवण होतं, सकाळी कार्यक्रम होता. त्यांनी विचारलं, तुम्ही कवी हा काय घेता वगैरे काय? सकाळी शेर झाला बघा. सुगंधी बाग आहे ती, तिला माहीतही नाही. कशाला आणले माझ्या पुढे प्याले नशेचे हे, कशाला आणले माझ्या पुढे प्याले नशेचे हे. तिच्या नजरेतली सोडून दुसरी पीतही नाही. तिच्या नजरेतली सोडून दुसरी पीतही नाही. तिचा होकार आला की कळवतो प्रेमवीरानो, तिचा होकार आला की कळवतो प्रेमवीरानो. मला नाकारण्याचे बळ तसे नाहीतही नाही. मला नाकारण्याचे बळ तसे नाहीतही नाही. आणि या गझलचा शेवटचा शेर तमाम मानव जातीला अर्पण बघा. सुगंधी बाग आहे ती, तिला माहीतही नाही. तिच्या श्वासापरी दरवळ जुई जाईतही नाही. नका शोधू मला कोठे आता प्रेमात आहे मी. नका शोधू मला कोठे आता प्रेमात आहे मी. कुण्या धर्मातही नाही, कुण्या जातीतही नाही. कुण्या धर्मातही नाही, कुण्या जातीतही नाही, कुण्या जातीतही नाही. धन्यवाद.